मस्त गणपती.
सोमेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ यांच्या शुभ हस्ते आज आरती. सर्व गणेश भक्तांना विनंती आहे की आपण आरतीसाठी उपस्थित राहायचे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंडळी नमस्कार. आज आम्ही आलो आहोत निलेश भाऊ तरस यांच्या गणपतीच्या दर्शनासाठी आणि इथली आरती करण्यासाठी. सोमेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सभासद आणि संचालक मंडळ आपल्याला मागे दिसत आहेत. महिला मंडळ आतमध्ये गणपतीच्या जवळ आहे. तर आज आम्ही इथली आरती करून भजन करणार आहोत. बोला गणपती बाप्पा मोरया,
सुस्वागतम. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे श्री बापदेव मित्र मंडळ ट्रस्ट सहर्ष स्वागत करत आहोत. मंडळ यंदा यशस्वी पस्तीसाव्या वर्षी पदार्पण करत आहे. यंदा सादर केलेला देखावा अक्षरधाम मंदिर गुजरात. अध्यक्ष सुमित भाऊ तरस, उपाध्यक्ष मयूरभाऊ तरस, कार्याध्यक्ष गणेश तरस, तसेच खजिनदार निलेश तरस. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत स्वागत स्वागत. थोड्याच वेळात आरतीचा कार्यक्रम सुरू होणार आहे. आजची आरती सोमेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ तसेच ज्येष्ठ नागरिक संघ विकासनगर यांच्या शुभ हस्ते आज आरतीचा कार्यक्रम संपन्न होणार आहे आणि आरती झाल्यानंतर भजनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी सर्व गणेश भक्तांना विनंती आहे की मोठ्या संख्येने आपण या कार्यक्रमात उपस्थित राहायचं आहे.
गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती.
मोरया.
सोमेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ तसेच ज्येष्ठ नागरिक संघ विकासनगर तसेच सेलेस्टल सिटी फेज वन सदस्य यांच्या शुभ हस्ते आज आरतीचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. आरती झाल्यानंतर भजनाचा कार्यक्रम होणार आहे.
स्वागतम स्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्वजण भक्तांचे श्री बापदेव मित्र मंडळ ट्रस्ट सहर्ष स्वागत करत आहे. मंडळ यंदा यशस्वी पस्तीसाव्या वर्षी.
आरती ओवाळू भावाचे ओवाळू तुझ कर्पूर गौरा जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती राणा त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा एकी देखी शब्द नोये बखाना सुरवर मुनी जनयोगी समाधी ध्यान.
हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
सहभागी सर्व गणेश भक्तांचे बापदेव मित्र मंडळातर्फे मी सहर्ष स्वागत करतो. या पुण्य अशा मंडपामध्ये गणेशजी विराजमान झालेले आहेत आणि आपणाला या सोमेश्वर ज्येष्ठ नागरिक संघ, विकासनगर ज्येष्ठ नागरिक संघ, सेलेस्टल सिटी, चंद्रभागा कॉर्नर इत्यादी सर्व संघांना आमंत्रित केले आणि आरतीचा बहुमान दिला. घोराडेश्वर मित्रमंडळ,
ज्येष्ठ नागरिक,
श्रीराम ज्येष्ठ नागरिक संघ, माऊली ज्येष्ठ नागरिक संघ, तीर्थस्वरूप ज्येष्ठ नागरिक संघ,
आणि ज्येष्ठ नागरिक
तर अशा सर्व ज्येष्ठ नागरिक संघाच्या मान्यवरांना, सभासदांना बापदेव मित्रमंडळाने पाचारण केले. म्हणून मी प्रथमतः बापदेव मित्रमंडळाचं या ठिकाणी सर्व संघांच्या वतीने हार्दिक आभार मानित आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सर्व या ठिकाणी सण जे आहेत त्यांच्यासाठीचे एक मराठी महिने जे आहेत त्याची फ्रेम या ठिकाणी भेट म्हणून दिली जात आहे. धन्यवाद. यानंतर घोराडेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सभासद गणेशजींजवळ स्थानापन्न होतील, या ठिकाणी उभे राहतील. त्यांचाही या ठिकाणी बापदेव मित्रमंडळातर्फे सन्मान होतो आहे. घोराडेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाचे जे जे सभासद असतील त्यांनी कृपया उपस्थित राहावं. त्यांचा सन्मान श्री गुलाबराव हरिभाऊ तरस यांच्याकडून होतो आहे. मी गुलाबभाऊंना विनंती करतो की घोराडेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाचा आपण या ठिकाणी सन्मान करावा. सोमेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाचे या सर्व सन्माननीय सभासद बंधू भगिनींचा बापदेव मित्र मंडळातर्फे या ठिकाणी सन्मान होतो आहे. सर्व बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित राहतील. सर्वप्रथम मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सोमेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाच्या भगिनी यांचा सत्कार श्री शिवाजी किसन तरस यांच्यातर्फे होतो आहे.
थोडं मागे सरा, मागे सरा.
मी शिवाजी भाऊंना विनंती करतो की त्यांनी सोमेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाच्या भगिनींचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
मोठ्या संख्येने सोमेश्वर ज्येष्ठ नागरिक संघातील भगिनी उपस्थित आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतो आहे. काही या ठिकाणी बापदेव मित्र मंडळातर्फे सत्कार होतो आहे. श्री शिवाजी तरस यांच्यातर्फे त्यांचा सत्कार होत आहे. मी श्री शिव शिवाजी भाऊ तसेच सुजाता पाटोळे या सुजाता पाडाळे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी सोमेश्वर ज्येष्ठ नागरिक संघातील सर्व सन्माननीय बंधू भगिनींचा सत्कार करायचा आहे. शिवाजी भाऊ आणि सुजाताताई यांच्यातर्फे या ठिकाणी सत्कार होतो आहे. मी निलेश भाऊंना विनंती करतो की त्यांनी सोमेश्वर ज्येष्ठ नागरिक संघातील सर्व सन्माननीय बंधू भगिनींचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. मोठ्या संख्येने सोमेश्वर ज्येष्ठ नागरिक संघातील सर्व सभासद उपस्थित आहेत. सुजाताताई या ठिकाणी सत्कार करीत आहेत. तसेच निलेश भाऊ तरस, शिवाजी आप्पा तरस हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. बापदेव मित्र मंडळातर्फे शिवाजी आप्पा तरस, निलेश भाऊ तरस, सुजाताताई हे सोमेश्वर ज्येष्ठ नागरिक संघातील सर्व सन्माननीय बंधू भगिनींचा सन्मान करीत आहेत.
अजून घे ना. सगळं व्यवस्थित थांबा, मी घेतो फोटो. सगळ्यांना हा असं व्यवस्थित एका लाईनने थांब.
सोमेश्वर ज्येष्ठ नागरिक संघाला बापदेव मित्र मंडळातर्फे शिवाजी आप्पा तसेच सुजाताताई यांच्यातर्फे फोटो फ्रेम दिली जात आहे.
थांबा, इकडे बघा सगळं मोबाईल कडे.
मोरया मोरया. सर्व सोमेश्वर ज्येष्ठ नागरिक संघातील भगिनी या ठिकाणी उपस्थित राहा. एकत्रित असा सन्मान या ठिकाणी होतो आहे. सुजाताताई आपण तिकडे जाऊ.
महिला पण या सगळ्या सोमेश्वर महिला.
आणि आरतीचा बहुमान दिला त्याबद्दल बापदेव मित्रमंडळाचे मी सर्व संघांच्या वतीने मनपूर्वक आभार मानित आहे. आम्हा सर्व ज्येष्ठ नागरिक संघाला आपण जो बहुमान दिला त्याबद्दल बापदेव मित्रमंडळाचे अध्यक्ष आणि सर्व सभासद यांना या ठिकाणी लाख लाख धन्यवाद, लाख लाख धन्यवाद.
बोला गणपती बाप्पा.